परभणी घटनेच्या निषेधार्थ व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या बेक्ताल वक्तव्याच्या विरोधात धुळ्यात आंबेडकरी समाजाच्या वतीने विराट असा मोर्चा काढण्यात आला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मनुस्मृतीचे दहन करत विराट अशा मोर्चाला सुरुवात करण्यात आली यावेळी महापुरुषांच्या नावाचा जयजयकार करत अमित शहाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली महामानवाच्या पुतळ्यापासून निघालेला मोर्चा पुढे आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांचे स्मारक मार्ग कराचीवाला खुंट जुन्या मनपा मार्ग जेल रोडवर मोर्चेचा समारोप करण्यात आला शहरातल्या सर्वच भागातील नागरिक सहभागी झाल्याने धुळ्यात जणू निळं वादळ अवतरल्याचं दिसून आलं त्यात परभणी येथील संविधानप्रेमी उच्च शिक्षित सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणी पोलिसांवर पुन्हा गुन्हा दाखल करावा मालिकेच्या कुटुंबाला एक कोटी रुपये देण्यासह त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी द्यावी संविधान व महापुरुषांच्या विटंबनाप्रकरणी स्वतंत्र कठोर कायदा करावा अमित शाह यांनी केलेल्या वक्तव्याबाबत त्यांनी जाहीर माफी मागावी माफीनं मागितल्यास त्यांची मंत्रिमंडळातून हकलपट्टी करावी अशा विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले त्याप्रसंगी आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता सर्वांना सप्रेम जय भीम आज परभणी घटना निषेध मोर्चा म्हणून शहीद भीमसैनिक सोमनाथ सुर्वंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ धुळे जिल्ह्यातील तमाम भीमसैनिक वेगवेगळ्या गटातटात पक्ष त्याग करून म्हणजे पक्ष त्यांच्या बाजूला सारून एकमताने आंबेडकरी विचारधारा मानून या ठिकाणी जमलेलो आहोत या ठिकाणी खास करून परभणीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जी घटनेची नाजूज करण्याचा प्रयत्न प्रतिकृतीची नाजदूज करण्याचा जे एका समाजखंडकाने प्रयत्न केला त्याच्यामध्ये आमचा शहीद भीम भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याची पोलिसांनी हत्या केली त्या हत्येच्या निषेधार्थ पोलिसांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून आणि संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी तसेच त्यांना एक कोटी रुपये देण्यात यावा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे काही अमित शाह यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं त्याचाही आम्ही निषेध करत आहोत आणि कालच मनुस्मृती दहन दिवस होता तर मोर्चाची सुरुवात आम्ही शांततेच्या मार्गाने मनुस्मृतीचं या ठिकाणी दहन करून सर्व एकमताने एक, एक दिलाने इथून निघत आहोत मोर्चा अत्यंत शांततेच्या मार्गाने भिवसैनिक काढत आहेत आणि आंबेडकरी समाज या ठिकाणी सुज्ञ आहे सर्वांनी सहकार्य कर करावे एवढी आम्ही विनंती करतो जय भीम जय भारत प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे